कुपवाड बामणोली येथे वर्चस्ववादातून एका युवकाचा धारदार शस्त्राने निर्घृण खून, दोघे जखमी. बामणोली येथील मायाक्का नगर येथे धारदार शस्त्राने झालेल्या खुनी हल्ल्यात एका युवकाचा मृत्यू झाला. त्याचे नाव राहुल मोहन नाईक, राहणार मायाक्का नगर बामणोली असे आहे. तर दोघे जण गंभीर जखमी झाल्याची घटना मंगळवारी दुपारच्या सुमारास मायाक्का नगर बामणोली येथे घडली. नागरिकांनी जखमींना तात्काळ शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मयत राहुल नाईक व संशयितांची एका बारमध्ये मंगळवारी बाचाबाची झाली. त्यानंतर राहुल हा तेथून घरी आला व संशयितांच्या घरी भांडण करण्याच्या हेतूने गेला असता तेथे बाचाबाचीचे रूपांतर धारदार शस्त्राने हाणामारीत झाले. यात राहुल नाईक याला गंभीर इजा होऊन रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. तर झालेल्या एकमेकांच्या हल्ल्यामध्ये मयताचा भाऊ व अज्ञात मारेकरीही गंभीर जखमी झाल्याचे समोर आले आहे. मृत राहुल नाईक व संशयित हल्लेखोर हे सर्व एकाच गल्लीत राहतात. एकमेकांचे ते जवळचे मित्र होते. परंतु गेल्या काही काळांमध्ये दोघांनी वेगवेगळे ग्रुप काढले होते. या ग्रुपच्या वर्चस्ववादातून कित्येक वेळा भांडणे होत असत. परंतु आज दोन्ही गट समोरासमोर आल्याने शाब्दिक बाचाबाची जोरात झाली व त्याचे पुनर्वसन या खुनी हल्ल्यामध्ये झाले अशी माहिती मिळाली. यामध्ये पोलिसांनी तिघा संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडे चौकशी चालू आहे. खुनाचा अधिक तपास Kupwad M I D C police करीत आहेत.